खंडोबाची शपथ घेतलेली आहे की बीजेपीला जोपर्यंत आमचं हक्काचं आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत आम्ही मतदान करणार नाही.
धनगर समाज एक वेळेला मतदानावर बहिष्कार टाकीन, पण ह्या भाजपच्या सरकारला जोपर्यंत आमचं सर्टिफिकेट देत नाही तोपर्यंत आम्ही मतदान करणार नाही.
या महाराष्ट्रातल्या धनगर समाजानं तुम्हाला सत्तेत बसवलं, तुम्हाला मतदान केलं, पण आज रोजी तुम्ही आम्हाला विसरलात.
गेली 70 वर्ष आम्हाला झोपवण्याचं काम सरकारने केलं, आलटून पालटून सत्ता भोगली आणि धनगर समाजाचा कडीपत्त्यासारखा वापर केला.
तो त्यांनी जर आम्हाला फसवलं असेल तर आम्ही आता त्यांच्या पाठीमागे उभं राहणार नाही. आता आम्ही सांगितलं ना, ठीक आहे, पडळकर साहेबांनी काही गोष्टीचं असं केलं आणि अडचण आणली, आता आम्ही भाजपला मतदान नाही करणार.
मराठा आरक्षणानंतर आता राज्यभरात धनगर आरक्षणाचा प्रश्न पेटलेला आहे. मुंबईमध्ये आंदोलन झालं आणि त्यानंतर आता जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या निवडणुकीच्या तोंडावर धनगर समाजाने भारतीय जनता पक्षाला मतदान न करण्याची शपथ घेतली आहे. माझ्यासोबत काही कार्यकर्ते आहेत धनगर समाजाचे, आरक्षणासाठी त्यांचा लढा सुरू आहे. सुरुवातीला मी तुमच्याकडे येतोय, तुम्ही आता नक्की भूमिका काय घेतली, कारण मुंबईमध्ये जाऊन तुमचं आंदोलन ऑलरेडी झालेलं आहे.
धनगर समाजाचं आरक्षण हे भाजपचं सरकार दडपण्याचं काम करतंय, त्यामुळे भाजप सरकारच्या विरोधामध्ये धनगर समाजाने भूमिका घेतलेली आहे. भाजप सरकारनं आम्हाला शब्द दिला होता फडणवीस साहेबांनी बारामतीमध्ये, तुमच्या आरक्षणाची सर्व आम्हाला माहिती आहे आणि आम्ही तुमच्या आरक्षणाची अंमलबजावणी करू. पण सत्तेवर आल्यानंतर भाजप आणि फडणवीस साहेब विसरून गेलेले आहेत, म्हणून धनगर समाजाचा हा उद्रेक आहे आणि हा उद्रेक आता थांबणार नाही. संपूर्ण धनगर समाजाचे महाराष्ट्रातले तरुण त्यांच्या हक्कासाठी आरक्षणासाठी पेटून उठलेले आहेत. आम्ही आज सर्व धनगर समाजाला सोबत घेऊन राज्यव्यापी आंदोलनाची चळवळ उभी केल्याशिवाय राहणार नाही. संपूर्ण धनगर समाज आज वाड्या वस्त्यावरचा जागा झालेला आहे, त्यांना आरक्षणाचं महत्त्व कळलेलं आहे. गेली 70 वर्ष आम्हाला झोपवण्याचं काम सरकारने केलं, आलटून पालटून सत्ता भोगली आणि धनगर समाजाचा कडीपत्त्यासारखा वापर केला आणि म्हणून धनगर समाजातले सर्व तरुण आता जागे झालेले आहेत. उद्या आरक्षणाचं सर्टिफिकेट मिळाल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. आचारसंहिता संपली की ताबडतोब आम्ही राज्यव्यापी बैठक लावून धनगर समाजाच्या आरक्षणाची मुंबईमध्ये तारीख ठरवून मुंबईमध्ये जाम केल्याशिवाय राहणार नाही आणि आरक्षणाचं सर्टिफिकेट आम्ही घेणारच. येळकोट येळकोट जय मल्हार.
तुम्ही मुंबईमध्ये तुमचं आंदोलन झालेलं होतं, पण जितका त्याला अपेक्षित असा रिस्पॉन्स होता तो काही दिसला नाही.
भरपूर रिस्पॉन्स होता, पण ठिकठिकाणी पोलिसांना पुढे करून आंदोलन दडपण्याचं काम फडणवीस साहेबांनी केलेलं आहे आणि तोच उद्रेक आता महाराष्ट्रामध्ये वाड्या वस्त्यामध्ये धनगर समाजामध्ये तोच सिलसिला आहे आणि या पुढचं आंदोलन 10 पट मोठ्या पद्धतीने तीव्र ताकदीनं धनगर समाजामध्ये उभं राहणार आहे आणि मुंबईच्या दिशेनं कोटीने धनगर समाज गेल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी या निमित्ताने सांगतो.
पंढरपूरमध्ये अटल बिहारी वाजपेयी असतील, सोलापूरमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील आणि बारामतीमध्ये देवेंद्र फडणवीस असतील, तिन्ही ठिकाणी तीन भाजपच्या बड्या नेत्यांनी आम्हाला धनगर समाजाचा आरक्षणाचा प्रश्न समजला आणि तो सोडू असं सांगितलं. कुठेतरी फसवणूक होतीये सरकारकडून?
100% फसवणूक होती या धनगर समाजाची आणि प्रत्येक ठिकाणी धनगर समाजाला आश्वासन देऊन आश्वासित करून मतदानासाठी वापर केला. या पुढच्या काळामध्ये धनगर समाजाचा मतदानासाठी कुठल्याही पक्षाला वापर होऊ देणार नाही आणि धनगर समाज एक वेळेला मतदानावर बहिष्कार टाकीन, पण ह्या भाजपच्या सरकारला जोपर्यंत आमचं सर्टिफिकेट देत नाही तोपर्यंत आम्ही मतदान करणार नाही. हा संकल्प या ठिकाणी करण्यासाठी ही पत्रकार परिषद घेतलेली आहे.
तुम्ही आता वर जी पत्रकार परिषद झाली त्यामध्ये तुम्ही स्पष्ट उल्लेख केला की धनगर समाजातले तरुण नक्षलवादी होतील, म्हणजे कुठंतरी हा तुम्ही उचकवण्याचा प्रयत्न करत नाही तरुणांना?
लोकशाही जर आम्हाला मान्य असेल, लोकशाहीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये 36 नंबरला धनगर आणि धनगड एकच आहे जर धनगर समाजाचा उल्लेख केलेला आहे आणि भाजप सरकार जर स्वतःला शहाणं समजतंय, सत्तेवर येण्यासाठी मला तुमचा प्रश्न माहीत आहे, आम्ही सोडू असं सांगतोय आणि सत्तेवर आल्यानंतर धनगर समाजाचं आरक्षण विसरून जातंय, मग आम्ही नक्षलवादी नाही होत, आम्ही काय केलं पाहिजे हे सरकारने आम्हाला सांगावं. आणि जाणीवपूर्वक सरकार आमची कुचंबना करतंय, धनगर समाजाचा अपमान करतंय, तो अपमान आता या पुढचा तरुण सहन करणार नाही. आमचा सुद्धा सहनशीलतेचा अंत संपलेला आहे. पुढच्या काळामध्ये आम्हाला सर्टिफिकेट दिलं नाही तर महाराष्ट्रामध्ये याचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही.
बरोबर. आता जसं यांनी सांगितलंय की तरुण नक्षलवादी होतील जर दिलं नाही तर, पण कुठंतरी धनगर समाजातल्या तरुणांना, युवकांना, समाजातला तुमच्या समाजातले नेते फसवत नाहीत असं वाटत नाही? कारण गोपीचंद पडळकरांनी शपथ घेतलेली होती बिरोबाची, भाजपला मतदान नका करू, आता ते भाजपचे आमदार आहेत.
नाही, मुळात काय झालंय की या आमचा हा समाज, मी सुरुवातीला सांगितलं की धनगर समाज हा भोळा भाबडा समाज आहे आणि या समाजाचा आतापर्यंत सर्वांनी वापरच केलेला आहे. जसं तुम्ही सांगितलं देवेंद्र फडणवीस असतील, नरेंद्र मोदी असतील, यांनी काय केलंय की आम्हाला आश्वासन दिलेलं होतं की तुमच्या हक्काचं आरक्षण तुम्हाला देऊ आणि तुमच्या हक्काचं आरक्षण तुम्हाला देऊ, पण तुम्ही काय करा की आम्हाला मतदान करा, आम्हाला तुम्ही सत्तेत बसवा. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या आशीर्वादानं या महाराष्ट्रातल्या धनगर समाजानं तुम्हाला सत्तेत बसवलं, तुम्हाला मतदान केलं, पण आज रोजी तुम्ही आम्हाला विसरलात. म्हणजे आमचं जे हक्काचं आरक्षण आहे ते तर तुम्ही दिलंच नाही, पण जाणीवपूर्वक काल मुंबईला जे आमचं आंदोलन झालं साहेब, अक्षरशः आमच्या मुलांना दिवसभर डांबवून ठेवलं पोलीस स्टेशनमध्ये. प्रत्येक पोलीस स्टेशनला 100-200 मुलं आमचे होते. मग हे जर आमचे मुलं पोलीस स्टेशनला दिवसभर अडकून राहत असतील, तुम्ही त्यांच्यावर लाठीचार्ज करत असाल तर मुलं नक्षलवादी होणार नाही तर काय होतील? बरं, आम्ही काय म्हणतो, आमच्या हक्काचं आरक्षण जे संविधानामध्ये ते तुम्ही द्या.
बरोबर. पण विष्णुभाऊ, माझा प्रश्न हा होता की नेते फसवत नाहीत का समाजाला?
नाही, 100% आतापर्यंत नेत्यांनी तेच सांगतो की व्यक्तीपर्यंत आंदोलन झालेलं आहे. म्हणजे पडळकर साहेबांनी आंदोलन जर केलेलं असेल तर तिकडे महात्मे साहेबांनी बघायचं, महात्मे साहेबांचं आंदोलन असेल तर इकडे आमचे अजून कोणीतरी हाक्यांनी बघत बसायचं. आमचे नेते आतापर्यंत एकत्र आलेले नव्हते. आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही सर्व समाज बांधव एकत्र आलोय. सर्व नेत्यांना आम्ही आवाहन करतोय की बाबांनो, इथून पुढच्या काळामध्ये जर तुम्ही या समाजाच्या लढाईमध्ये, आंदोलनामध्ये सहभागी जर नाही झालात तर समाज म्हणून सुद्धा आम्ही तुमच्या सोबत राहणार नाही.
जसं आंदोलनात सांगितलं की नेते पाहत होते, आता दीपक बोराडे यांनी आंदोलन केलं मुंबईमध्ये, त्यांनी जालन्यामध्ये उपोषण केलेलं होतं, पुढचं आंदोलन त्यांच्याच नेतृत्वात असेल?
नाही नाही, आता जे आंदोलन होणार ना ते व्यक्तिशी आंदोलन होणार नाही. जे आंदोलन होणार ते सगळ्या समाजाचा, सगळा पूर्ण जो वंचित आमचा तरुण आहे, शेवटच्या तरुण समोर येऊन आणि सगळ्या तरुणांच्या आणि समाजाच्या वतीने हे आंदोलन होणार. कोणत्याही एका व्यक्तीच्या माध्यमातून हे आंदोलन होणार नाही. कारण आतापर्यंत आम्ही व्यक्तीच्या माध्यमातून आंदोलन करून पाहिली, परंतु त्या काही गोष्टींच्या अडचणी आल्या आम्हाला, तर त्यावर बोलायचं नाही. आम्हाला आमच्या नेत्यांवर कोणत्या टीका करायची नाही. पण आता आम्हाला जे आंदोलन करायचंय ते सर्व सर्व आमच्या समाजातील तरुण तरुणी, वृद्ध, महिला सर्वांना संघ घेऊन आणि कोणत्या एका संघटनेच्या किंवा कोणत्या एका पक्षाच्या माध्यमातून हे आंदोलन होणार नाही. हे सगळं आमच्या जे जे बी आंदोलन होणार हे सकल धनगर समाजाच्या वतीने होणार आहे.
तुम्ही म्हटले की आता हा दिवस येतोय कारण व्यक्ती पाहून आंदोलन झाले, व्यक्तींनी आंदोलन केले, नेत्यांच्या विरोधात बोलायचं नाही म्हणता, मग ही वेळ जी आली ती नेत्यांमुळेच आली आहे का?
नाही, ठीक आहे, ही वेळ 100% आमच्या नेत्यांमुळेच आलेली आहे, परंतु कुठंतरी त्यांनी समाज एक जागा करायचा प्रयत्न केला, त्यामुळे आम्ही त्यांना आता नावं ठेवणार नाही किंवा त्यांच्यावरती टीका करणार नाही. परंतु त्यांनी जर आम्हाला फसवलं असेल तर आम्ही आता त्यांच्या पाठीमागे उभं राहणार नाही. आता आम्ही सांगितलं ना, ठीक आहे, पडळकर साहेबांनी काही गोष्टीचं असं केलं आणि अडचण आणली, आता आम्ही भाजपला मतदान नाही करणार. त्यांनी काय म्हणू द्या, त्यांनी उद्या जर आता नावरा गटामध्ये भाजपचा एक उमेदवार उभा आहे आणि आम्हाला कळलं की पडळकर साहेबांची तिथे सभा होणार आहे, आम्ही सभेला जाणार नाही, आम्ही सभेवर बहिष्कार टाकणार. आणि आम्ही पूर्णपणे हवेली आणि शिरूळ हवेलीमध्ये आम्ही आता त्यांना मतदान, बीजेपीला मतदान करणार नाही, बीजेपीला मतदान आम्ही करणार नाही. शाहू फुले आंबेडकरवादी जी ज्यांना धरून चालती तसल्या पक्षाला आम्ही मतदान करू, पण आम्ही बीजेपीला मतदान करणार नाही.
म्हणजे सरळ तुमच्या सगळ्यांचा रोष सत्ताधारी भारतीय जनता पक्षावर दिसतोय. या जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये काय ठरवलंय समाज म्हणून?
नाही, या जिल्हा म्हणजे आमचा रोष दिसण्याचं कारण आहे, कारण तुम्ही आम्हाला फसवलंय. म्हणजे सत्तेत आल्याच्या नंतर तुम्ही आरक्षण देऊ, पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देऊ हा तुम्ही शब्द दिला होता आणि तो शब्द न दिल्यामुळे आमचा रोष आहे. आणि आता येणाऱ्या जिल्हा परिषदमध्ये आजच तुम्हाला सांगितलंय की आज आम्ही खंडोबाची शपथ घेतलेली आहे की बीजेपीला जोपर्यंत आमचं हक्काचं आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत आम्ही मतदान करणार नाही. आणि एवढंही तुमच्या माध्यमातून सांगतो, जर बीजेपीने आम्हाला आरक्षण दिलं तर आम्ही बीजेपी सोडून दुसरं कोणाला मतदानही करणार नाही. आम्हाला फक्त आमचं आरक्षण पाहिजे.
बरोबर. आता जसं यांनी सांगितलं की भारतीय जनता पक्षाला मतदान करणार नाहीत, नेत्यांसोबत काही चर्चा झाली समाजातल्या?
हो, चालू आहे चर्चा आमची आणि नेते सर्व पुढच्या आंदोलनामध्ये आमच्याबरोबर येतील.
नक्की. हे होते धनगर समाजातील नेते कार्यकर्ते. आरक्षणाची लढाई त्यांची सगळी सुरू आहे आणि मुंबईमध्ये आंदोलनही झालं. यापुढे आचारसंहिता ज्यावेळेस संपेल त्यावेळेस पुन्हा एकदा आंदोलनाचा हत्यार आम्ही उपसणार आहोत. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका होणार आहेत त्यामध्ये भाजपला मतदान न करण्याची शपथ आहे ती सगळ्या या सकल समाजाच्या, धनगर सकल समाजाच्या कार्यकर्त्यांनी ती घेतलेली आहे. Abhijit Darade, Maharashtra time online, Pune.